मला सांगा, दोन संख्यांची बेरीज 231 आहे. दिव्या शिंदे, संख्या किती आहेत? दोन. ओके. जर दोन संख्यांपैकी पहिली संख्या दुसऱ्या संख्यापेक्षा 25 ने अधिक आहे, 25 ने अधिक आहे. उत्तर देऊ नका, मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्या फक्त. दोन संख्या आहेत, पहिली संख्या दुसरी पेक्षा 25 ने अधिक आहे, जास्त आहे. दुसऱ्या संख्येला काय म्हणायचं स्वरांजली? स्वरांजली, दुसरी संख्या पेक्षा पहिली संख्या 25 ने जास्त आहे. जी संख्या माहीत नाही तिला म्हणायचं एक्स. पहिली संख्या काय होईल सांगा बरं मला. पहिली संख्या, आपल्याला दोन्ही संख्या माहीत पाहिजे, दोन्ही संख्या माहीत पाहिजे आपल्याला. दुसरी संख्या जर एक्स आहे माहीत नसलेली, तर शौर्यवारे पहिली संख्या आहे प्रणय सुतार एक्स अधिक 25. आलं लक्षात? दुसऱ्या संख्येबरोबर पहिल्या संख्येची तुलना केलेली आहे. तुलना म्हणजे काय? दुसऱ्यापेक्षा पहिली 25 ने अधिक आहे. मग लिहिली आपण एक्स अधिक 25. या दोघींची बेरीज किती रे मुलांनो? सिद्धी कासार, दोघांची बेरीज किती आहे? एक्स अधिक एक्स अधिक 25 बरोबर 231. प्रांजल अमोल निकम, एक्स आणि एक्स किती झाले? 2x. हा 25 आहे तसा ठेवला, 231 आहे तसा ठेवायचा. तर एक लक्षात ठेवा, 2x मधला एक्स शोधायचा असतो. 2x ला समोर ठेवलं, 231 आहे तसा ठेवायचा असतो. अधिक 25 उजव्या हाताला आल्यानंतर तो होतो वजा 25. बरोबर आहे का दिव्या? दिव्या शिंदे, शिंदे. अधिक 25 उजव्या हाताला आल्यावर तो होतो वजा 25. 2x बरोबर 231 वजा 25 किती होतात शोधा बरं. 206 होतात का?
ओके, मग आपल्याला शोधायची कोणाची किंमत शोधायची शर्वरी? अनया पाटील, किंमत कोणाची शोधायची? एक्स ची. मग 2x बरोबर 206, तर या एक्स ला समोर ठेवायचं, 206 आहे तसे, गुणाकारात असलेले दोन भागाकारात जाणार, 2 आणि 206 ला भागितलं, एक्स ची किंमत मिळाली 103. एक्स ची किंमत काय मिळाली आपल्याला? किती मिळाली? 103. पण आपल्याला किंमत शोधायची कोणाची? मोठ्या संख्येची. आणि मोठी संख्या कोणती सांग बरं रुद्र गिरगे पाटील? मोठी संख्या कोणती सिद्धिका सर? मोठी संख्या आहे एक्स अधिक 25. आता एक्स म्हणजे 103, 103 मध्ये मिळवले 25, मोठी संख्या मिळाली आपल्याला 128. ओके, समजलं? संख्येच्या अंकांची बेरीज, इथपर्यंत वाक्य समजलं? कोणती संख्या आहे अरसलान तांबोळी? संख्येच्या अंकांची बेरीज ज्या संख्येतून वजा केली जाते त्या संख्येला नेहमी कशाने भाग जातो? संख्येच्या अंकांची बेरीज. आता एक संख्या घेऊ आपण, 425. 425 ला संख्या म्हणता येईल का शिफा, अनया पाटील? 425 ही संख्या आहे, आहे का? आणि संख्येच्या अंकांची बेरीज करा बरं सत्यजित क्षीरसागर, संख्येच्या अंकांची बेरीज कर बरं, किती होते सांग मला. संख्येच्या अंकांची बेरीज करा. अनया पाटील, संख्येच्या अंकांची बेरीज किती आली शर्वरी? 11. आता काय करायचं? 425 मधनं 11 वजा करा. 425 मधून 11 वजा करा बरं स्वरांजली. 425 मधनं 11 वजा करा, सांगा ना किती होतात? 414. हा 414 नेहमी 9च्या पाड्यात असतो, 9 ने भाग जातोय. कोणतीही संख्या घ्या, त्यांची अंकांची बेरीज करा, त्यांची वजाबाकी करा आणि येणारी जी संख्या असते ती 9 ने भाग जाणारी असते. भाग देऊन बघा, 9 चौक 36, नवा नऊ सखी 54. बघा, पूर्ण भाग गेलाय का? नऊने पूर्ण भाग गेला का? पृथ्वी, सत्यजित क्षीरसागर, नऊने पूर्ण भाग गेला का बाळा? गेला ना? आता प्रॉब्लेम समजला? अदिती विजय जाधव, अदिती विजय. आता तुम्ही कोणतीही एक संख्या घ्या याप्रमाणे. चला, तुम्ही संख्या मला. दोन संख्यांची बेरीज 1271 आहे. 1271. जर एक संख्या दुसऱ्या संख्यापेक्षा 77 ने मोठी आहे, दुसरी संख्येला काय म्हणणार? अथर्व गिरगे, अथर्व गिरगे, दुसरी संख्येला काय म्हणणार? जय राऊत. ओके, दुसरी संख्येला म्हणणार आपण जय राऊत बरोबर एक्स. पहिली संख्या मला सांगा, पहिली. लिहिणं बंद करा. शिफा, पहिली संख्या काय असेल शिफा? सत्यजित क्षीरसागर, कॅल्क्युलेशन चुकलं काहीतरी. पहिली संख्या असेल एक्स अधिक 77, बरोबर आहे का बघा बरं. पहिली संख्या एक्स अधिक 77 असेल का? श्रेयांश, पृथ्वी, अडया पाटील, अर्सलान तांबोळी, एक्स अधिक 77 असणार. कोणती? पहिली संख्या. आता या दोघांची बेरीज, दोघांची बेरीज किती रे मुलांनो? एक्स ही पहिली, दुसरी संख्या, एक्स अधिक 77 दुसरी संख्या, दोघांची बेरीज आहे 1271. आता काय करायचं? फक्त इक्वेशन सॉल्व्ह करायचे आपल्याला आयुषी. काय करायचं? एक्स आणि एक्स झाले दोन एक्स, हा 77 आहे तसा, 1271. या दोन एक्स ला समोर ठेवा, 1271 आहे तसा, अधिक 77 इकडे आल्यावर होणार वजा 77. दोन एक्स बरोबर 1277, 71 वजा 77 किती होतात? 1196 होतात का? 1194 होतात. शर्वरी, किती होतात? शिफा, किती होतात? 1194 होतात ना? कॅल्क्युलेशन बरोबर आलं पाहिजे. मग दोन एक्स बरोबर 1194. तुम्हाला शोधायचा एक्स. एक्स ला समोर ठेवा, 1194 ला भागायचं या दोनाने, दोन इकडे भागाकारामध्ये जातोय. एक्स बरोबर काय मिळालं? शर्वरी, सिद्धी कासार, खुशी पाटील, एक्स बरोबर काय मिळालं?
एक्स बरोबर आपल्याला मिळालं, एक्स बरोबर म्हटलंय मी तुम्हाला 597, बरोबर आहे का? सत्यजित क्षीरसागर, अनया पाटील, खुशी पाटील, एक्स ची किंमत मिळाली आपल्याला 597 आणि आपल्याला शोधायची मोठी संख्या, ही तर छोटी आहे. एक्स म्हणजे छोटी आणि मोठी कोणती आहे? पृथ्वी. मोठी संख्या आहे पहिली एक्स अधिक 77. एक्स म्हणजे 597 आणि त्यात मिळवला 77, हे झाले पाच सहाशे किती झालेत? 74. सत्यजित, गायत्री खांडे, समजलं का? एका परीक्षेत रमेशला गुरुदास पेक्षा 19 गुण जास्त मिळाले. आता हे वाचल्यावर असं लक्षात येतं का? जय राऊत, कल्याणी गिरगे, वैष्णवी बुडके, रमेशचे मार्क आपल्याला माहित आहे का या गणितात? सांगा बरं मला. एका परीक्षेत रमेशला गुरुदास पेक्षा 19 गुण जास्त मिळाले. रमेशचे माहित आहे बघा, रमेशचे माहित आहे, स्वराज, रमेशचे माहित आहे. तर त्याच परीक्षेत लीलाला गुरुदास पेक्षा 11 गुण कमी मिळाले. लीलाचे मार्क माहित आहे का सांगा बरं? लीलाला गुरुदास पेक्षा 11 गुण कमी मिळाले. पण गुरुदासचे मार्क माहित आहे का रे आपल्याला? गुरुदास, अनया पाटील, गुरुदासचे मार्क माहित आहे का? गुरुदासच्या मार्कला काय म्हणायचं अनया पाटील? एक्स. ज्याचे मार्क आपल्याला या शाब्दिक गणितामध्ये माहित नाही त्याला म्हटलं आपण एक्स. सुरावी, काय म्हटलं? एक्स. आता गुरुदासचे जर माहित झाले तर रमेशचे काय होतील सांगा बरं मला. रमेशचे गुण मला सांगा. रमेशला गुरुदास पेक्षा 19 गुण जास्त आहेत, मग एक्स अधिक 19 होतील का रमेशचे मार्क? खुशी पाटील, रमेशचे मार्क एक्स अधिक 19 होणार. येस. आता झाले हे रमेशचे, आपल्याला शोधायचे लीलाचे. लीलाचे जे मार्क आहे रमेश पेक्षा, सॉरी, गुरुदास पेक्षा 11ने कमी, तिला म्हणायचं एक्स वजा 11. तिघांचे मार्क समजलेत का? स्वरांजली, खुशी पाटील, सुरावी आकात, जय राऊत, वैष्णवी बुडके, स्वरांजली, स्वराज, शिफा, तिघांचे मार्क कळले आपल्याला. तिघांच्या गुणांची बेरीज किती आहे शिफा?
तिघांच्या गुणांची बेरीज आहे एक्स अधिक एक्स अधिक 19 अधिक एक्स वजा 11 बरोबर 122. तिघांच्या गुणांची बेरीज 122 आहे का? खुशी पाटील, आहे ना? नाही ना खुशी पाटील? लीलाचे मार्क विचारले आपल्याला, लीलाचे. तिघांच्या गुणांची बेरीज 108, 122 मिळाली. आता या तिघांची बेरीज आपण बघूया. एक्स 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 किती झाले? 3 एक्स. 19 वजा 11 अधिक 8 बरोबर 122. मला सांगा, इथपर्यंत मेथड समजली का? अर्सलान तांबोळी, श्रेयस उगले, सिद्धी कासार, इथपर्यंत गणित समजलं का सगळ्यांना? साई काळे, साई काळे, आता काय करायचं माहितीये? सारख्या संख्या एका बाजूला घ्यायच्या. 122 आहे तसे ठेवले, अधिक 8 इकडे घेतल्यावर वजा 8 होतात. हे झाले 114 आणि हा 3 एक्स समोर ठेवला. यातला एक्स आपल्याला शोधायचा, त्याला समोर ठेवलं. 144 आहे तसा घेतला, हा 3 इकडे घेतला. तीनाने 144 ला भागितलं. तीनाने, थांबा, 114 आहे, सॉरी, 114 घ्या इथे, 114. तीनाने 114 ला भागा, किती मिळतंय उत्तर? तीनाने 114 ला भागितलं, उत्तर मिळतंय आपल्याला 38 मिळतंय का? 38 आहे का? मग एक्स ची किंमत काय मिळाली आपल्याला? 38. एक्स ची किंमत मिळाली आपल्याला 38. एक्स म्हणजे कोण? गुरुदास. पण लीलाचे मार्क गुरुदास पेक्षा कितीने कमी आहे? लीलाचे मार्क, या लीलाचे मार्क एक्स पेक्षा कितीने कमी आहेत? 11ने. एक्स वजा 11चे शोधायचे. 38 वजा 11, 27 मार्क मिळाले आपल्याला लीलाचे.